आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
सेनगाव तालुक्यातील वाघजाळी येथे दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता वित्तीय साक्षरता अभियानाअंतर्गत वाघजाळी गावातील ग्रामपंचायतीमध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, एक लाडकी योजना, सुकन्या योजना, बँकेचे सेव्हिंग बद्दल माहिती देण्यात आली आहे. यावेळी प्रकल्प संचालक चव्हाण सर, कांबळे सर, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या बँक सखी सौ सूर्यकांता परमानंद तांबिले, शेगाव बँक मित्र परमानंद तांबिले, बँक मित्र विष्णू ढोरे, वाघजाळीचे सरपंच विवेकानंद तांबिले, चेअरमॅन शुभम तांबिले, गजानन गांधीले, हरिभाऊ तांबिले, प्रभाकर उबाळे, ज्ञानेश्वर गांधीले, रामजी जाधव, अंगणवाडी ताई, आशा वर्कर आदी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.